नमस्कार, मी उज्ज्वला सर्वांचं स्वागत करते. आता श्रावण लागणार तर सणासुदीचा आपण काय भरपूर सण येणार. आता सणासुदीला आपण अशा फुलवाती बनवणार आहे गाईच्या तुपापासून शुद्ध. वनस्पती डालडा ही अजिबात वापरणार नाही आपण. तर इथे मी गाईचं तूप घेतलेलं आहे बघा. एक दोन पळे आपण तूप घेऊया वाटीमध्ये. आता भरपूर श्रावण महिन्यात सण असतात, तर श्रावण झालं पण गौरी गणपती येणार, दसरा येणार, देवी येणार. अशा फुलवाती तुपाच्या बनवून ठेवल्या तर आपल्याला खूप फायदेशीर होणार आहे. त्या पटकन आपल्याला देवापुढं दिवा लावता येतो तुपाचा शुद्ध. अजून तर मी कापूस घेतला, कापूस असा पिंजून घ्यायचा, असं हातावर घेऊन सगळीकडली टोकं एक करायची, वरती घ्यायची, अशी चोळून घ्यायची, थोडंसं कुंकू लावून घ्यायचं. कुंकू लावा तुम्ही, अष्टीगंध लावा, थोडीशी रांगोळी लावली तरी पण चालते, पण वरला हात लावू नका पाण्याबिनी, वात आपली होणार नाही, तटतट आवाज येतो पाण्याचा हात लागला तर. तर अशा पद्धतीने मी आता ह्या वाती बनवून घेते बघा, फुलवाती तुम्हाला दाखवली एक, परत एक दाखवते. अगदी सोप्या पद्धतीनं फुलवाती आपण आज बनवतोय. एवढ्या महाग वाती आपण बाजारातून आणण्यापर्यंत घरच्या घरी बनवूया. सगळीकडलं टोकं वरती अशी एक करून घ्यायची आणि अशी दोन्ही बोटांना, अंगठ्यानं आणि बाजूच्या बोटानं अशी चोळून घ्यायची. बरोबर वरची वात तयार होते बघा अशा पद्धतीनं. तर वातीला वरती आपण थोडंसं कुंकू लावलं, मोकळी वात ठेवू नये म्हणून. आता सुगंध वात दिवा लागण्यासाठी आपण कापूर घालतोय 4-5 वड्या. त्याची पावडर बनवून घ्यायची अशी खलबत्त्यात. तुम्ही कोणता कापूर वापरता ते तुम्ही घालू शकताय. सो तुपामध्ये घालून तूप गरम करून घ्यायचं. तर मी सर्व वाती बनवून घेतले ते बघा. तर ही चॉकलेटचा माझ्याकडे मोड आहे, बिना फेकून नाही दिला मी, असाच उपयोग होईल म्हणून ठेवला होता. तर तुमच्याकडे असल्या डब्यात झाकणं असले तर तुम्ही छोटे छोटे प्लॅस्टिकचे ते पण वापरू शकताय, ह्याच्यामध्ये पण ठेवता येते. आता वाती आपण एक एक चॉकलेटच्या मोडमध्ये ठेवूया. बर्फाचं भांडं असलं त्यात तुम्ही सुकवून बर्फाचं भांडं पण असं ठेवू शकताय. आता सणामागं सण येणार आपल्याला, आता घरच्या घरी अशी शुद्ध तुपाची आणि सुगंध अशी फुलवात बनवून ठेवली तर लावता येते पटकन. आता तूप सोडून घेऊया आपण. वात बुडोस्तोवर आपण तूप सोडून घ्यायचं आहे.
सणासुदीला आपण असं तुपाचं दिवा लावलं तर छान घरात पण सुगंध येतोय आपल्या घरात सगळा. सुगंध येण्यासाठीच मी कापूर घातलेला आहे. तुम्हाला अजून दुसरं काय घालायचं आहे तुम्ही घालू शकताय. कोण अत्तर घालतं तुपामध्ये, कोण वनस्पती डालडा पण वापरतं, पण मी आज शुद्ध तुपाचंच मी दिवा लावलेला, मी बनवलेला आहे. त्याच्यात काय डालडाही वापरलेला नाही. अशी वात घेऊन अशी तुपामध्ये बुडवून ठेवली तरी पण चालते, पूर्ण बुडू द्यायची अशा पद्धतीने बघा. आणि ही असली म्हणजे चॉकलेट ह्याच्यात असलं पटकन निघते. सरळ ठेवायची, शेंडवर करून ठेवायचं, खाली गेलं तर मग परत काढता येत नाही. आता आपण ते प्लास्टिकचं झाकण होतं ना त्या टोपणात, त्याच्यामध्ये घातले ते वाती, त्याच्यात तूप सोडून घेऊया. सर्व वाती आता मी घालून घेतले ते बघा, तूप घालून घेतले वातीवर. आता राहिलेले बघा तसे झाकणामध्ये ठेवले ते, तूप घालून घेतले. आणि आता फ्रीजमध्ये 10 मिनटं ठेवायचं, जास्त पण ठेवलं तर चालतंय. 10 मिनटात आपल्या वाती तयार होते ते बघा, अगदी सोप्या पद्धतीने. आपण आता 10 मिनटं ठेवूया फ्रीजमध्ये, फ्रीजरमध्ये पण ठेवलं तरी चालतंय तुम्ही. आता 10 मिनटं झाले ते मी काढून घेतले ते वाती. आता आपण काढून घेऊ. खालून थोडंसं असं दाबलं तर प्रेस केलं तर वरती वाती येते ते बघा, किती सोपं आहे बघा, लगेच पटकन निघते त्या चॉकलेटच्या बोर्डमध्ये. असं आपण चॉकलेट खाऊन परत टाकून देतो कागद, तर असं ठेवला तर उपयोगी होतोय आपल्याला. मी असाच ठेवला होता, म्हणलं काहीतरी उपयोग आपल्याला करता येते, आपल्याला बनवायला होईल म्हणून मी ठेवलेलं, तर बरोबर त्याचा आज उपयोग झालाच मला. एक एक वाती अशा काढून घेऊया. आपण दुकानात एवढ्या महाग वात्यांना घरच्या घरी सोप्या पद्धतीने बनवले, स्वस्त अजून मस्त बघा. 2 चमचे तुपामध्येच, 2 पळ्याचा मध्ये. तर झाकणातले पण काढून घेऊया, झाकणातले पण पटकन निघले बघा. डब्यातली थोडी निघत नाही तर चमच्यानं आता काढून घ्यायची आपण. असा चमच्याचा दांडा असा गोल फिरवलं ना, मोकळं केलं तर लगेच निघते बघा पटकन.
तर सर्व वाती आता मी काढून घेतल्या त्या. आता मी एक आरती घेतली, आरतीचं ते वात लावायचं काढून ठेवले आणि त्या थोडासा कापूस घाले आणि आरतीमध्ये आपण वात ठेवे तुपाची आणि लावे, प्रज्वलित करूया. बघा, आपण आता तुपाचा दिवा लावलेला आहे. झाले ना सोप्या पद्धतीनं घरच्या घरी तुपाच्या सुगंध वाती तयार. तुम्ही पण बनवा अशा श्रावण महिन्यात सणासुदीला अशा वाती तयार करा तुपाच्या सुगंध. राहिलेल्या वाती आपण अशा डब्यामध्ये घालून ठेवायच्या, जेव्हा पाहिजे तेव्हा आपण वापरू शकतोय, देवापुढं लावू शकतोय. धन्यवाद, बाय बाय.